नमस्कार, Kasturi's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आणि खूप सारे आभार. कसे आहात? बरे आहात ना? जून महिन्याला सुरुवात झालेलीच आहे आणि पाहिजे तशी काही पावसाने सुरुवात केलेली नाही आहे. आणि जून महिना म्हटला तर जून महिन्यातला पहिला सण म्हटला तर आपल्या घरी घोडदौड आलेच. तर आज आपण वटपौर्णिमा स्पेशल फणसाचे वडे आज आपण बनवणार आहोत.
चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. मी हे बरके गरे घेतलेत, एकदम रसवाले आहेत, छान असे गोड गोड. तर आपण त्याचाच असा रस काढून घेणार आहोत. ते पण ह्या चाळणीच्या साहाय्याने आपण त्यातून जो रस आहे तो काढून घेणार आहोत. एक असं वाटगं घ्यायचंय आणि त्यावरती ही आपली जी चाळण आहे ती आपण ठेवून देणार आहोत. आता आपण हे जे गरे आहेत त्यामधल्या ज्या अठला आहेत त्या आपण काढून घेणार आहोत. अशा प्रकारे सगळे गरे आपण अशा प्रकारे काढून घेणार आहोत. अटला त्याच्या साईडला करायचे, आपण अटल्या साईडला केलेत. आता आपण हाताच्या साहाय्याने दाबून थोडंफार त्याचा रस काढून घेणार आहोत. अशा प्रकारे बघू शकता, छान असा रस पडायला लागलाय. अशी एक परात घेतले, त्या परातीत आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. आपण आता एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, त्यानंतर अर्धी वाटी तांदळाचं पीठ आहे. हे आता छान असं मिक्स करून घ्यायचंय. त्यानंतर आपण त्यामध्ये थोडाफार गूळ घेणार आहोत, बारीक करून घेणार आहोत. गरे हे गोडच असतात, पण थोडाफार आपल्याला अजून गोडवा वाढवण्यासाठी आपण त्यामध्ये थोडाफार गूळ घेतोय. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, कमी जास्त. नंतर मी त्यामध्ये माझ्याकडे सफेद तीळ होते, हे ऑप्शनल आहेत, मी ते घालून घेते. आता हे छान पीठ असं मस्त मिक्स करून घ्यायचंय. जे आपले गूळ आहे त्याचे थोडे छोटे छोटे तुकडे आहेत ते सुद्धा आपण असे हाताने बारीक करून घेणार आहोत. यामध्ये आपण हे जे पीठ आहे ते आपण पाणी न घालता मळून घेणार आहोत. पाण्याच्या ऐवजी आपण जो गऱ्यांचा रस काढला होता तो आपण घालून तो मळून घेणार आहोत. थोडा थोडा करून आपण तो पीठ आहे ते मळून घ्यायचंय.
अशा प्रकारे हाताने हे मळून घ्यायचंय. जेवढं रस आहे तेवढं आपण पीठ म्हणजे पिठामध्ये मावेल तेवढंच आपण तो रस घेणार आहोत. तुम्ही कमी जास्त करू शकता. यामध्ये आपण जायफळ किसून घेणार आहोत. हे ऑप्शनल आहे, तुम्ही जायफळऐवजी वेलची पावडर सुद्धा घालू शकता, कारण याच्यामुळे काय होतं, आपले जे वडे आहेत त्यांना छान असा स्वाद येतो, सुगंध येतो. यासाठी आपण जायफळ किसून घालणार आहोत. छान असं मळायचंय. छान असं आपलं पीठ मळून झालेलं आहे, बघू शकता. थोडं घट्टच मळायचंय. आता आपण अर्ध्या तासासाठी थोडासा झाकून ठेवणार आहोत. त्यानंतरच आपण जे वडे आहेत आपले ते बनवणार. छान असं आपलं वड्याचं पीठ मळून झालेलं आहे, मस्त असं. आता आपण त्याचे छोटे छोटे असे गोळे करून जसे आपण कोंबडी वडे बनवतो त्या पद्धतीनेच आपण थापून घेणार आहोत. अशा प्रकारे पोळी लाटून घ्यायची मोठी आणि त्यानंतर आपण असे कट करून घेणार आहोत. सुद्धा छान गरम झालेला आहे. आता आपण आपले वडे आहेत ते तळून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण आपले वडे हे तळून घेणार आहोत.
छान असे आपले फणसाचे वडे तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा या वटपौर्णिमेला नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. सगळ्यांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.